आज जरा उशीरच झाला हेमाला उठायला. रात्रभर कणकणी होती म्हणून या कुशीतून त्या कुशीत उगीच वळवळत बसली होती. कोणाच्या अध्यात ना मध्यात. वयाची पस्तिशी आली तरी लग्नाचा काहीच पत्ता नव्हता. वडील जाऊन 4 वर्ष पूर्ण व्हायला आली. नयना तिची अगदी जवळची मैत्रीण. रमाला म्हणजे मोलकरणीकडे वाटेतच निरोप देऊन गेली. मीना काकू, हेमाताई निघाली का? नाय म्हणजे नयनाताईचा निरोप हाय रातच्याला बोलावले हाय घरी. ती काय ती ॲनिव्हर्सरी हाय. हेमा हातात डबा घेत बाहेर येत म्हणाली. आहे माझ्या लक्षात. तू आवर. तो चहा गरम कर आणि तुम्ही दोघींनी घ्या. मी निघते. संध्याकाळचे कळव काय ते. आईची जपाची माळ संपवून नमस्कार करतानाच मागून धावत आई रमाला सांगत आत जात. बघ, काल रात्रभर ताप होता तरी आज ऑफिसला गेली. नसती काळजी हिला दुसऱ्यांची. एकदा का लगीन झालं की समदं ठीक होईल. असं म्हणत म्हणत रमा मागून गेली. कुठं लपलाय तो कुणास ठाऊक. आईचा रडवा सूर यायच्या आधीच रमा कप घेऊन बाहेर आली. एवढ्यात जुने शेजारी प्रभाकाकू आल्या. हेमाची आई, येऊ का आत? आई आतून बाहेर आली तोच कप हातात घेऊन. अहो या ना, बऱ्याच दिवसांनी आलात. काय म्हणतायत नवीन घरी रमलात ना छान? अहो कसली रमते, सगळं बंद. ही मुलं 12 तास बाहेर, मुकेहून मूक झाल्यासारखं वाटतं. बरं बोला, काय म्हणता? अहो इथेच आले होते सुश्रुत हॉस्पिटलमध्ये तनुजाला घेऊन. अहो मुलं होत नाही म्हणून 100 डॉक्टर झाले. मध्यंतरी कुठे बंगलोरला पण जाऊन आले. आज पण एक ट्रीटमेंटसाठी आले. ती तिथेच थांबली आहे. ते स्पेशालिस्ट कुठे इमर्जन्सी आली म्हणून गेले. मला बसून कंटाळा आला म्हणून मी आले. पण आता विकी म्हणतोय की आता सरोगेट मूल घ्यायचं, त्याला दत्तक नकोय. असं म्हणत थोड्याशा रडवेल्या झाल्या. आईने मध्येच थांबून, जाऊ देत, हा आजचा काळ, आजची पिढी. आपण वाहत राहायचं. अलीकडेच आपण रेडिओवर याबद्दल ऐकलं असं म्हणत प्रभाकाकूंना धीर दिला. रमा पाणी घेऊन आली. तिची विचारपूस करून प्रभाकाकू निघून गेल्या. रमाही काम आटपून निघाली. आई इकडे काळजीत बसली होती. कोणाचे लग्न होत नाही तर कोणाला मूल नाही. ही दैवाची परीक्षा बघण्याची वेळ कधी संपणार? तिन्ही सांज झाली. हेमाचा अजूनही पत्ता नव्हता.
बरे नाही म्हणून डॉक्टरकडे गेली की नयनाकडे गेली कोण जाणे. इकडे तिकडे फेऱ्या चालू होत्या. इतक्यात हेमा दारात उभी. थोडीशी चलबिचल होत आत गेली. जेवून आपण लगेच झोपूयात. आज खूप दगदग झाली. अगदी पहाटे दाराची बेल वाजली. वरच्या गोडबोले आजी चक्कर येऊन पडल्या. हेमा उठून गेली. या वयातही आजी उपवास करतात. ती जातानाच लिंबाचे सरबत करून घेऊन गेली. मग आईसुद्धा वरच जाऊन बसली. रमा येऊन काम करून गेली. थोडा उशीर, पण हेमासुद्धा ऑफिसला निघून गेली. संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताच नयना घरात आईशी गप्पा मारत होती. हेमाला पाहताच, एवढी का बिझी होतीस की येणं जमलं नाही? हो गं, जरा उशीरच झाला. आई बसा गप्पा मारत. मी हा तू आणलेला केक, सकाळी गोडबोले आजींसाठी रव्याची खीर केली होती ती आणते. आई आत जाताच नयनाने हेमाला विचारले, तू काल सर्वोदय अपार्टमेंटमध्ये काय करत होतीस? म्हणजे आमची कामवाली तारा. तिने तुला तिथे पाहिले. अलीकडे तिला तिथे काम मिळाले आहे आणि ती हाक पण नाही मारू शकत होती. यावर हेमा, काहीच नाही. अगदी सहज एक नवीन मैत्रीण झाली आहे. काही बोलू नकोस. परवा बसमधून मी तुला पाहिले. तू सुश्रुत नर्सिंग होममधून बाहेर पडत होतीस. कोणी एक महिलाही होती तुझ्याबरोबर. तीच का ती? आणि तिला सोबत का हवी तुझी? तिचे कोणी नाही का? काय ते सांग. तू फार दिवस झाले मला उगीच नाही टाळत आहेस. काहीतरी नक्की आहे. नाही गं नाही, असे काही नाही. मी एक निर्णय घेतलाय सरोगेट मदर होण्याचा. काय बोलतेस हेमा, हे तुझे तुला भान आहे का? एवढा मोठा निर्णय तू एकटीनेच कसा घेतलास? सतीशला, मला आणि आईला घ्यायचेच तरी मध्ये. अगदी तसे नाही, पण आता लग्न तर होत नाही. पण मला आई व्हायचा अनुभव तर घ्यायचा होता. मग का मी माझे मन मारून जगू? आणि ते काही वावगं नाही. जे काही होईल ते कायदेशीर होईल. यावर नयना थोडी स्तब्धच झाली. अगं पण शेवटी ही रिस्क झाली. एवढ्यात दोघी मागे पाहतात तो आईची थाप. दोघींनी आईला बसवले आणि शांत केले. काय करून बसलेस हे हेमा? मी आणि बाबांनी तुला चांगला आदर्श ठेवला आतापर्यंत. एवढी मोठी झालीस की स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागली. कालपर्यंत जाताना फुलं किती आणू, सामान किती आणू हे सुद्धा मलाच विचारायचीस ना?
आयुष्याचा प्रश्न आहे हा. हे वावगं नसलं तरी समाज याला पुरेसा स्वीकारायला तयार नाही. प्रभावहिनी सकाळी तेच म्हणत होत्या. आमच्या पिढीला ते पटत नाही. कुठून हे खूळ घेतलंस गं डोक्यात? काकू, तुम्ही नका काळजी करू. सगळं नीट होईल. आता आपल्याला धीराने घ्यायला हवं. हेमाला उत्तम साथीची गरज आहे. नयना गप्प करून निघाली. आईने पण स्वतःला सावरलं. चिमण्यांच्या चिवचिवाटात आईला जाग आली. हेमा पण लगेच उठून बसली. आई काहीच न बोलता आत निघून गेली.
हेमा मागून गेली. आई, मला तुझे सगळे प्रश्न दिसतायत चेहऱ्यावर, असे म्हणून पुढे बोलू लागली. माझ्या बॉसचे मोठे भाऊच आहेत ते, निखिल वाघ.
आणि त्यांच्या मिसेस नयन वाघ. गेली 5 वर्षे त्यांना मूल होत नाही म्हणून त्यांनी हा पर्याय निवडला. ते मला कळले म्हणून मी स्वतःहून सरांकडे गेले आणि बस पुढे आमचे बोलणे अजून सुरूच आहे. मला आई व्हायचा अनुभव घ्यायचा आहे गं. अगं पण यात आम्हाला कुणाला मध्ये घेऊन याची पारदर्शकता ठेवावी असं नाही का गं वाटलं तुला? पुढे समाज काय म्हणेल याची कल्पना आहे का तुला? किंवा तुझ्यावर काय बोट लावेल त्याचे काय? त्याहीपेक्षा तुझ्या नोकरीत तुला त्रास नाही का होणार? की तुला वरची जागा हवी आहे म्हणून हे केलंस? आई, या सगळ्यांचा विचार मी केला नाही असे वाटतंय का तुला? नवीन सर स्वतः या गोष्टीवर तोडगा काढणार आहेत. म्हणजे एकदा का न्यूज कन्फर्म झाली की ते मला एक वर्षभर पगारी रजा परगावी ट्रान्सफर म्हणून देणार आहेत. एकदा का बाळ झाले की मग काही दिवसातच मी पुन्हा पहिल्यासारखी रुजू होईन. काही काळजी करण्यासारखे नाही. चल हो बरं, खुश? सगळे नीट होईल. आठवड्याभरातच हेमा तपासणी आणि चिकित्सा करायला गेली आणि लवकरच बाळाची चाहूल लागली. नयन वहिनी आणि निखिल सर आनंदाश्रू गाळू लागले. कोणाला काही सुगावा लागायच्या आधीच हेमा घरी बसली. नवीन सरांनी तिला जमेल तेवढा पाठिंबा दिला. नयन वहिनी सतत तिच्याबरोबर असायच्या. सकाळी तिच्यासाठी खाणे पिणे, दुपारचे जेवण त्याच हेमाच्या आवडीप्रमाणे घेऊन यायच्या. मग तिला घेऊन तपासणीसाठी जायच्या. हळूहळू हेमाचे पोट दिसू लागले. इकडे तिकडे जाताना लोकांचे 100 प्रश्न. हेमाने पण कुठेही आपला स्वाभिमान डगमगू दिला नाही. सगळ्यांना सकारात्मक उत्तरे देऊन ती पुढे जाई. पण शेवटी हा समाज. रमा तर सगळ्या सोसायटीची पंचायत राणी. या ब्लॉकमध्ये काय झालं, ते कोण सेक्रेटरी झालं, सगळं हिला माहीत असायलाच हवं. खरं पाहता सरोगेट हा विषय तिला तेवढा ज्ञात नव्हता. हेमाच्या आईने सांगितले, दुसरे कोणाचे मूल आपण सरोगेट करू शकतो.
किंवा कोणाला सरोगेट देऊ शकतो आणि ते वाईट मार्गाचे नसते. हेमाच्या बाबतीत कळल्यावर मात्र तिने हेमाला खूपच आपुलकीने घेतलं. कधी कुठे चर्चा चालू असली की समोरून काही तोडून बोली आणि मगच वर चढी. रोज सकाळी येताना इकडून तिकडून झाडाला आलेली फुले घेऊन येई. स्वतः जाऊन ती फुलदाणीतून बदलत असे. हेमाला अगदी प्रसन्न वाटे. नयनवहिनी पण तिला आपलंसं करून काहीतरी वस्तू, साड्या देत असे. अशीच एकदा नयना आली होती आणि हेमाने ओळख करून दिली.
नयन वहिनीशी. ग्राहक पेठ लागली आहे, तू येतेस का? पण हेमा नकोच त्या गर्दीत, नयन वहिनीकडे बघत म्हणाली. पण आईनेच लहान मुलांचे काही सामान तिकडे छान मिळते ते बघून ठेव. मग उद्या रमाला घेऊन मी एक चक्कर टाकीन. नयन वहिनीला थोडे बरे वाटले. आईचा हा जीवे लावणारा लळा शेवटी आईलाच माहिती. अशाच एकदा प्रभाकाकू घरी आल्या. दारात हेमाला या अवस्थेत फेऱ्या मारताना पाहिल्यावर प्रभाकाकूंना आश्चर्याचा धक्काच बसला.
अगं काय हे काही कोडं आता मला उलगडेल का? हेमा काही बोलायच्या आधीच आईने त्यांना सगळे समजावले. तरीही त्या नाखूष होऊन बरं.
आहे आता हा ज्याचा त्याचा प्रश्न असे खवचट बोलून निघून गेल्या. आज रमाही कामावर आली नव्हती. आई हळूहळू घर आवरत होती. इतक्यात नयन वहिनी आल्याच. हेमासाठी दुधी हलवा आणि डाळिंबी भात घेऊन आली होती. नयना पण टॅक्सच्या कामासाठी बाहेर गेली होती. ती थेट इकडेच आली.
सगळ्यांनी जेवून घेतले आणि मग तिघीही संध्याकाळी डॉक्टरकडे गेल्या. सगळे छान आहे म्हणून बाळाची वाढ छान होत चालली आहे. तिघीही आनंदी झाल्या. नवीन सर प्रत्येक तपासणीनंतर तिला फोन करून चौकशी करत असत. तेवढाच तिला दिलासा मिळे. म्हणता म्हणता आठवा महिना लागला. एके दिवशी हेमा पुस्तक वाचत बसली होती तशा प्रभाकाकू आल्या. आईने खुशाली विचारत, तुमचा हेमावर काही राग नाही ना? यावर प्रभाकाकू पिशवी चाचपडत. छे हो, इतकी निर्दयी वाटले का मी? हे घ्या, मी दशम्या घेऊन आले आहे हिला. यावर दोघी खुश झाल्या. तरीही आईने चालायचंच हो. आता काळाप्रमाणे आपण बदलायचं आणि अर्थात चांगल्या बाबतीत. बोलून विषय संपवला. प्रभाकाकूंनीही आपण विकीलाही यावर हिरवा सिग्नल दिला आहे. हा आता निघते म्हणून दाराकडे जातात. नववा महिना लागला आणि हेमा वेगळीच दिसायला लागली. लवकरच ही प्रसूत होईल असे नयन वहिनीला म्हणालीही. तशा नयन वहिनी अहोरात्र तिच्याबरोबर थांबायच्या.
एकदाची ती पहाट आली. हेमाला कळा सुरू झाल्या. निखिल गाडी घेऊन आला. नयनवहिनी, आई दोघी तिच्याबरोबर निघाल्या. नयना परस्पर हॉस्पिटलमध्येच आली. नवीन सर नेमकेच दिल्लीला गेले होते. बाळ रडण्याची चाहूल लागली. मुलगी झाली. डॉक्टरांसाठी एक नवा अनुभव जन्माला आला. सगळं कसं छान झालं. हेमाला आणि मुलीला घरी सोडले. सगळे घरी जमले. कारण बाळाला काही दिवस दूध द्यावे लागणार होतेच. त्यामुळे नयनवहिनी 3 महिने तरी बाळाला घेऊन जाणार नव्हत्या. तसे नवीन सर थेट तिच्या घरीच गेले. तेसुद्धा त्यांच्या एका दिल्लीमधील सहकाऱ्यासह. गिरीश. नवीन सरांनी ओळख करून दिली. हा कित्येक वर्षे दिल्लीमध्येच आहे. त्यांचे कुटुंब अंबरनाथला राहते. लग्नाचे काहीच जमत नाही. हेमाची सगळी कल्पना दिली आहे. तो हेमाशी लग्न करायला तयार आहे. अर्थात त्याचे कुटुंब सहमती देईलच. त्यात त्याची आता इथेच बदली झाली आहे. काहीच हरकत नाही असे सगळे हेमाच्या आईला सांगू लागले. हेमाची आई फक्त आनंदाश्रू काढल्याशिवाय काहीच बोलू शकत नव्हती. पण तरीही नयनवहिनी म्हणाल्या, दोघांना एकमेकांशी बोलू द्या. अगदीच घाई नको. हेमाच म्हणाली, नवीन सर माझं वाईट का बघणार आहेत? आहे मला पसंत. बोलावून घ्या यांच्या माणसांना. पण लग्न 4-5 महिन्यांनंतरच. ही चिमुकली मोठी झाल्यानंतर. आई लगेच म्हणाली, खरंच हो, मुलीचा पायगुण चांगला आहे. हिचं नाव भाग्यश्री ठेवूयात. यावरही सगळे एकजुटीने हो हो असे म्हणाले. एवढ्यात प्रभा काकू आल्याच आणि आईने पुन्हा एकदा विचारले, काय हो, आता हे पसंत आहे की नाही तुम्हाला? नाहीतर पुन्हा काही म्हणाल. पण काकू मध्येच, छे हो काही, अहो शेवटी ते नशीब. ते जिथे घेऊन जायचं ते जातंच. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. महिन्याभरातच बाळाचे बारसं झाले. तसेच काही कागदपत्रेही तयार झाले तिला सरोगेट करण्याचे. गिरीश हेमाला वरचेवर भेट देई. गिरीशची माणसेही समंजस होती. नयना थोडी थोडी तिच्या लग्नाच्या तयारीची सुरुवात करत होती. हळूहळू हेमाने तिला बाहेरच्या दुधाची सवय लावली. भाग्यश्री तिच्या जीवनाला नवा आकार देत गेली आणि हेमाच्या आयुष्याला नवे वळण दिले.
धन्यवाद.